या ठिकाणी नॅशनल पार्क आहे, त्याचप्रमाणे आपला <clears throat> Yeoor आहे. या ठिकाणी जे काही आदिवासी बांधव राहत आहेत आणि या ठिकाणी वन विभागाने त्यांना अतिक्रमण असं म्हणून त्या ठिकाणी त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत. परंतु <clears throat> या ठिकाणी हा अतिक्रमण नाही, आदिवासी हे या नॅशनल पार्कचा जन्म झाला नाही, इथे त्याची स्थापना झाली नाही, तेव्हापासून या ठिकाणी आदिवासी 3-3 4-4 पिढ्या या ठिकाणी राहत आहेत आणि त्यामुळे याला अतिक्रमण म्हणता येणार नाही. आदिवासी हा <clears throat> जंगल राखणार आहे, जल जंगल जमीन याचा तो मूळ मालक आहे, भारताचा मूळ रहिवासी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्याला त्या ठिकाणी निष्कासित करणं हे योग्य होणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी कोर्टाचं म्हणा किंवा अन्य याच्याकडून फॉरेस्ट विभागाकडनं सुद्धा वेगवेगळे त्या ठिकाणी अर्थ काढले जात आहेत. परंतु या ठिकाणी <clears throat> CCF जे आहे अनिता पाटील मॅडम, त्यांनी खूप चांगलं भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी पूर्ण सहकार्य करण्याचे त्यांनी घेतलेलं आहे. ज्यांच्या 95पर्यंत ज्या काही त्यांची जी घरं आहे त्यांच्याकडे <clears throat> म्हणजे प्रूफ असेल तर त्याप्रमाणे त्यांना त्या ठिकाणी म्हणजे कुठल्याही प्रकारे निष्कासित करणार नाही. आणि 2011पर्यंत बरं का ज्या झोपड्या आहेत त्यांच्याही बाबतीमध्ये सकारात्मक अशी भूमिका घेणार आहे. आणि ते जे राहत आहेत त्या नॅशनल पार्क म्हणजे त्रिमूर्तीचा जो काही भाग आहे, ज्या ठिकाणी जागा वेकंट आहे तिथे किंवा मग आपलं आरे कॉलनी ज्या ठिकाणी 90 एकर जमीन आताच त्यांनी प्राप्त केलेलं आहे, अशा ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी पुनर्वसन करायचे म्हणजे आपलं शासनाचा प्रयत्न आहे. पण तरीसुद्धा आम्ही आहे त्याच ठिकाणी कशा पद्धतीने करता येईल यासाठी आमचा प्रयत्न राहील.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.